नमस्कार मित्रांनो, मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवार, शुक्रवार आणि शनिवारी माझ्या नव्या आक्करबोट्या या कादंबरीचा व्हिडिओ बनवत असतो. आज शुक्रवार आहे आणि आज आपल्याला 44वा भाग पाहायचा आहे. मागच्या भागामध्ये आपण असं पाहिलं की रत्नाच्या दोन्ही मुलाचे सोनू आणि गोविंदा यांचे लग्न आक्करबोट्या राजूनं त्यात काही विघ्न आणायचा प्रयत्न केला तरीसुद्धा व्यवस्थितरित्या पार पडले. आणि मग रत्नाच्या मागे संसारातला जो काही व्याप ताप असेल तो काही शिल्लक उरला नाही. गोविंदा हा शेतीमध्ये पूर्ण वेळ काम करत होता. तिची सूनसुद्धा त्याच्यासोबत शेतात काम करायला जात होती. आणि रत्नाला फक्त मग शाळा एक शाळा असं एकच काम उरलं. आता मधल्या काळात काय झालं की सरकारची जी बस होती, जी मुलींना शाळेत न्यायला येत होती, त्या बसचा आणि रत्नाचा असा मेळ लागत नव्हता. कारण बस नेमकी मुलींना शाळेच्या वेळेवर आणून सोडत होती आणि रत्नाला ते काही जमत नव्हतं. त्यासाठी रत्नाला शाळेत अगोदर जाणं आवश्यक असायचं. कारण चपराशानंच जर समजा शाळा भरल्यावर यायचं म्हटलं तर कसं जमाल. आणि म्हणून मग त्या अडचणीवर मात करण्यासाठी काही काळ रत्ना ही मधल्या गाड वाटेने एकटीच पायी पायी जायची आणि एकटीच पायी पायी यायची. सुरुवाती सुरुवातीला तिला भीती वाटायची, पण मग जाता येता दोन्ही बाजूच्या शेतातली जी माणसं, बाया वगैरे कामं करणारी, काही देगावची असतील, काही तिच्या जाधववाडीची असतील, ही सगळी ओळखीची झाली आणि मग तिला फारशी अशी काही भीती वाटत नव्हती. तिनं कधीच शाळा बुडवली नाही, चुकूनही कधी शाळा बुडवली नाही. काहीही काम असेल तर ती आधीच रजा घेण्यासाठी अर्ज द्यायची. क्वचितच असं कधी झाला असेलच व अचानक काहीतरी असं अवघड काम आला आणि रत्ना घरी राहिली.
अगदी सकाळी पायी पायी जायच्या वेळेस ती लवकरच शाळेतून घरचं सगळं आटोपून, म्हणजे तिचं जे काय असेल ते आटोपून निघायची. आणि संध्याकाळी मात्र शाळा जेव्हा सुटत असे त्यावेळेस हेडमास्तर तिला STमध्ये बसून मुलांच्यासोबत मुलींच्यासोबत STमध्ये बसून जायला परवानगी देत असत, तेवढं मात्र ते करत असत. आता काही दिवसांनी मग गोविंदानं तिला एक हिरोपुक घेऊन द्यायचं ठरवलं की मी तुला एक हिरोपुक घेऊन देतो आणि तू तिच्यावर जात जाय. चालवायला काही अशी अवघड नसते, फार सोपी असते. पण तिच्यासाठी हिरोपुकसाठी 20-25 हजार रुपये खर्च करायचे म्हणजे रत्नाच्या जीवावर आला. आणि मग रत्नाला गोविंदांना नाईलाजानं एक जुनी सायकल एका मुलीची, गावातल्याच त्या मुलीला कधीतरी 4-5 वर्षाआधी शाळेकडून मिळालेली, गव्हर्मेंटनं दिलेली, म्हणजे सरकारनं दिलेली वगैरे वगैरे अशी. त्या मुलीने ती 4 वर्ष वापरली आणि 12वी झाल्यानंतर तिची सायकल घरीच आहे, कारण ती लग्न होऊन आता नांदायला गेलेली आहे. तर अशी त्या माणसाची सायकल, त्या मुलीची सायकल तिच्या बापाला भेटून गोविंदानं ती विकत घेतली. आता तिचे एका जागी पडून असल्यामुळे तिचे टायर ट्यूब खराब झाले, पण त्यानं ते वाशिमला नेऊन त्यात नवे टायर ट्यूब टाकून तिची ओव्हरहॉलिंग करून जे काही बाकीचे सामान खराब झालं असेल ते बदलून सगळी टकाटक करून रत्नाच्या हवाले केले की आजपासून तू या सायकलनं जाणं येणं करायचं. आणि मग रत्नाचा हा क्रम सुरू झाला. आजही तिनं तशीच तयारी केली. तिचा डबा दुपारच्या जेवणाचा, प्यायला कधी कधी पाणी लागते म्हणून मग एका बाटलीत पाणी पण घ्यायची. आणि बाकी तर काही असं तिच्याजवळ काही कागदपत्र पुस्तकं वगैरे असण्याचं काही कारणच नव्हतं. तिनं राणीलाही सांगितलं की राणी मी जातो का आता, हां निघाली मी, आणि तू व्यवस्थित दाराला कुलूप लाव आणि मग रानात जा. राणी म्हणाली काही हरकत नाही, जा तुम्ही. राणी दारात आली. रत्नानं तिची थैली सायकलच्या हँडलला अडकवली आणि ती चाबी घरात विसरली सायकलची. राणीला तिनं चाबी घ्यायला लावली. राणीनं चाबी आणून दिली. तिनं कुलूप उघडलं आणि सायकल लोटत लोटत ती निघाली. आता सायकल घेतली तेव्हापासून ती चुकूनही कधी गावातून सायकल चालवत नव्हती. म्हणजे जातानाही आणि येतानाही. आपले घरून निघालं की सायकल लोटत लोटत मारुतीच्या पारापुढे तिकडं गावाच्या बाहेर जायचं आणि मग सायकलवर बसायचं, आणि तिकडून येताना सुद्धा तसंच.
आता योगायोगाने तिला सायकल तिनं ते शाळेत असतानाच शिकलेली होती, त्यामुळे तिला काही त्रास वाटला नाही त्या गोष्टीचा. आजही तिनं सायकल लोटत ती रस्त्याला लागली. अर्थात रस्त्यानं जाताना आता ती काही असं फारसं कोणी तिच्याकडे ध्यान देत नव्हतं आणि तीही कोणाकडे जाता येता ध्यान देत नव्हती. आता काही कोणी असं फारसं तिच्याबद्दल बोलतही नव्हतं. पारा पुढं आली, तिचं लक्ष गेलं पाराकडं, तर पाराच्या पायऱ्याजवळ वंदना बसलेली तिला दिसली. कुठेतरी चालली असेल, बहुतेक ऑटोची वाट पाहिली. वंदनाला पाहिल्यावर मग तिच्या मनात ज्या काही जुन्या भावना आहेत, म्हणजे वंदनानं तिच्यावर बहिष्कार टाकल्यापासूनच्या गोविंदा आणि सोनूच्या लग्नात वंदना आली नव्हती, त्यांच्या आधीच्या कार्यक्रमाला सुद्धा वंदना आली नव्हती तेव्हापासूनच्या, अर्थात अक्करबोटे राजूच्या कह्यात गेल्यामुळं तिनं ते सगळं टाळलं होतं. आता वंदना तेव्हापासून तिला म्हणजे कट्टर पार्टिशनसारखं तिचं सुरू झालं. म्हणजे वास्तविक बोलणं नाही, भाषण नाही, भांडण नाही, तंडण नाही, काय नाही, पण ती बोलतच नव्हती. कधी समोरासमोर त्या जर आल्या रस्त्यानं जाताना कुठे वावरात म्हणा किंवा गावात म्हणा, तरी वंदना खाली मान घालत होती आणि बाजूनं जात होती. रत्नाला वाटायचं की आपण बोलावं, एक दोनदा तिनं प्रयत्नही करून पाहिला, पण तसं वंदनानं तिला प्रतिसाद दिला नाही. रत्नाच्या हे लक्षात आलं की कदाचित अक्करबोटे राजूंना तिला अशी धमकी दिली असेल की जर तू त्यांच्याशी म्हणजे रत्नाच्या कुटुंबाशी, रत्नाशी जर तू बोलशील तर मी पाहून घेईन. असेल कदाचित, काय सांगावं, तिच्या मनातलं आपल्याला काही माहीत. पण ती त्या अक्करबोट्या राजूच्या बाजूला गेली तेव्हापासून तिचा त्रास आपल्याला काय नाही, पण एक वेगळा त्रास अक्करबोट्या राजूनं द्यायला सुरुवात केली आणि तोच त्याच्या पाठीमागं होता हे नक्की होतं. आणि तो त्रास कसा होता की समजा वावरात काही असेल, समजा पाईप टाकलेले असतील भिजवण करायसाठी, तर मग पाईपच फोडायचे. कुठे जर समजा गहू किंवा हरभरा पेरलेला असेल तर त्यात मग रात्री ढोरच घालायचे, त्याचं नुकसान करायचं. तूर आली असेल तर तुरीतच ढोरं घालायचे, किंवा मग कापूस फुटलेला असेल तर कापूसच चोरून न्यायचा.
आता हे कोण करते हे काही रत्नाला कळत नव्हतं. हा गोविंदा रात्रीच्या कोणातरी सोबत घेऊन फेऱ्या मारायचा, पण तो काय रात्रभर तिथं थोडाच बसून राहत होता. आता त्याच्यात आणखी एकदा असं झालं, म्हणजे जे झालं ते अगदी भयानक होतं. हं. रत्नाची गव्हाच्या पेंढ्या बांधून ठेवलेली जी काही सुडी वगैरे होती तिला कोणीतरी आग लावली आणि भर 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 जवळपास 20 पोते होण्या इतका गहू जळून खाक झाला. गोविंदालाही कळलं नाही कोणं केलं, रत्नालाही कळलं नाही कोणं केलं. तरी पण गोविंदानं रत्नाच्या माघारी पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिला. त्याला माहीत होतं की हे सगळं बहुतेक अक्करबोटे राजूचं कारस्थान आहे, कोणीतरी कोणाच्या तरी हातून त्यांना करून घेतलं. मग पोलीसही काय आले, त्यानं पंचनामा केला, तलाठी आला, त्याने पंचनामा केला, झालं काहीच नाही, मदत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तहसीलदाराला जाऊन तो भेटला, तहसीलदाराने काही वेळ काढला नाही. असं आणखी एक दोन वेळा झालं आणि एकदा तर त्याच्या कोठ्यालाच आग लावली. त्यात एक बैल तर आग लागल्यावर त्यानं दावा तोडून सुटून निघून गेला तो, पण एक बैल आणि एक म्हैस जळून खाक झाले. आता हे जे झालं त्यावेळेस नेमकी गनिमत अशी झाली की ज्या कोण आग लावली तो असा पळताना कोणीतरी पाहिला आणि कोण रे, कोण रे, कोण रे असा त्या माणसानं आवाज केला आणि तो जो होता तो पळून गेला. अर्थात पुन्हा ही हादरवणारी गोष्ट, जास्त हादरवणारी गोष्ट असल्यामुळे रत्नानं स्वतःहूनच गोविंदाला सांगितले की आता त्याचासुद्धा रिपोर्ट दे पोलीसमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे जाऊन रिपोर्ट द्यायचा. तर रात्री 12 वाजता तिचं दार वाजलं रत्नाचं. इतक्या रात्री कोण दार वाजवलं? बारीक असं टुक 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 टुक. तिनं दार उघडलं, पाहते तर दारात वंदनाचा नवरा दिलीप, आणि तो घाबरलेला. तो आत आला.
दिलीप इतक्या रात्री कसा काय? तिनेही त्याला आत घेतलं, बसायला लावलं आणि विचारलं की कसे काय आले भाऊजी, काय आहे? आणि त्यानं जे सांगितलं त्यानं ती पुरी हादरून गेली. तो म्हणे तू आता पोलीस स्टेशनला रिपोर्ट देणार गोविंदा, पण महानाव त्याच्यात टाकू नको, महासंशय घेऊ नको. अरे तुमचा कसं काय संशय घेऊ, तुम्ही केलंच नसेल ना हे? नाही नाही केलं मीच, मला पाहिलं एका जणानं आणि त्यानं तुला सांगितलंय असेल किंवा मग सांगलंही, पण रत्नाला असं काही कोणा सांगितलं नव्हतं. तुम्ही कसं काय केलं मग, काय म्हणून केलं ते? नाही म्हणून मला त्या राजानं सांगितलं. ते राजाच माझ्याकडून ते तू जे काय आधी शेतीच्या भानगडी आहेत त्या सगळ्या माझ्याकडून त्यानंच करून घेतल्या, आणि मी नाही करत म्हटलं की तो मला मारायचा, धाक द्यायचा. आता हे तुम्ही एवढं मोठं आता मा बैल एक मेला, म्हैस मेली, ते लाकडा फाटायचं जाऊ द्या, पतरायचं जाऊ द्या, जळाले जळाले दुसरं आणता येईल, पण हे नुकसान. तर त्यानं त्याचं शर्ट वर केलं आणि तिला पाठ दाखवली, मोबाईलच्या लाईटानं पाय म्हणजे पाठ माही पाहिली तर त्याच्यावर जागोजाग असे 15-16 डाग, कशाचे? चटके दिल्याचे, बहुतेक सिगरेटचे चटके दिलेले असतील. तिनं विचारले हे काय? तर हे म्हणे राजूनं मला चटके दिले, कशासाठी? की मी तुहा कोठा जाळाव म्हणून, आणि म्हणून मी ह्या केलं नाही, महावर उपकार करतो, महा नाव काही टाकू नको. ठीक आहे म्हणे, जा तुम्ही, मी तुमचं नाव टाकणार नाही. आणि तिनं त्याला घराच्या बाहेर काढून दिलं आणि ती सावध झाली. गोविंदाला उठवलं तिनं, त्यालाही सगळं सांगितलं आणि ते सावध झाले. त्याच्यानंतर मग पुढे मात्र ते दक्ष राहू लागले आणि दिलीपनेही हा कार्यक्रम जवळपास बंद केला असं वाटायला लागलं आणि त्याच्यानंतर मग काही त्रास झाला नाही. अर्थात हे वंदनाला माहीत आहे की नाही काय माहीत, कदाचित माहीत नसेल. माहीत असतं तर तिनं दिलीपला असं करू दिलं नसतं. आपणही आता वंदनाला सांगण्याची काही परिस्थिती नव्हतीच, कारण ती बोलतच नव्हती. भानावर आली, चालता चालता काहीतरी समोरून आलं आणि रत्ना भानावर आली. तर तिचं पुन्हा ध्यान गेलं.
वंदनाकडं. तर वंदनाच्या समोरासमोर आपण येऊ आणि मग आपली नजर होईल हे टाळण्यासाठी वंदना उठली आणि ती मारुतीच्या मंदिरात जायला लागली. तर बायका मारुतीच्या मंदिरात जात नसतात, कारण मारुती हा ब्रह्मचारी असतो म्हणतात, बायका त्याला वर्ज्य असतात. आणि ही मात्र मंदिराकडे चालली, कशी काय चालली काय माहीत. रत्नाला तिच्या बैची आठवण आली. तिची बै असं एक गाणं म्हणायची की गावगावाचा मारुती असं ते गावाच्या बाहेर, त्याची सर्व्यावर नजर. गावागावाचा मारुती असं ते गावाच्या बाहेर, त्याची सर्व्यावर नजर. आव सौभाग्याचे नारी जाऊ नको व मंदिरी, त्याची बाटल सदर. आव सौभाग्याचे नारी जाऊ नको नको व मंदिरी, त्याची बाटल सदर. आणि आता ही वंदना आपल्यामुळं मारुतीची सदर बाटवायसाठी चालली. <laughs> रत्ना स्वतःच्या मनाशीच हसली आणि तिनं तिची सायकल पुढं लोटली. मित्रांनो, या भागाला एक लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या भागात आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.